तर नमस्कार मंडळी, तर आज संध्याकाळीच ब्लॉग घेतले मित्रांनो. आपण आज मिनी ब्लॉगच घेणार आहे बघा. तर आपलं मित्रांनो आज गॅस संपलं आहे बघा आणि लाईट बी आत्ताच गेली मित्रांनो. तर इकडं बाजरीची भाकर चालू आहे संध्याकाळच्याला आणि तसं वांग्याची भाजी केली आहे बघा. तर हे बघा मित्रांनो, असं असतं बाजरीची भाकर, चुलीवरची बाजरीची भाकर. तर आज काही रानामध्ये गेलो नाही मित्रांनो. आज थोडं पाऊस बी सकाळपासून चालू होता, त्याच्यामुळे जरा रानामध्ये गेलो नाही आज. तर हे बघा, असं बाजरीची भाकर करावं लागतं मित्रांनो. तर या साईडनं आपण वांग्याची भाजी केली, त्याच्यामध्ये डाळ टाकून केली वांग्याची भाजी. आणि त्या साईडनं चिवडं बी आणलं आहे श्रीनिवासने, फरसाण आणलं आहे फरसाण. ते आमच्या पोरीला उपवास आहे बघा, त्याच्यामुळं आणलं आहे त्याला. आणि काही दही बी आणलं आहे मित्रांनो, याच्यामध्ये दाखवतोय मी तुम्हाला. लाईट नाही, लाईट आत्ताच गेली बघा. तर हे बघा दही आणले याच्यामध्ये, कुंभार पिंपळाहून दही बी आणले त्यांनी. तर बाजरीची भाकर कोणाकोणाला आवडते मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि बाहेरचं वातावरण मित्रांनो हे बघा, दाखवतो मी ह्या साईडनं. वारा भरपूर सुटला आहे मित्रांनो. तर त्या साईडनं युवराज सिंग चाललं आहे आपलं. आबाळी भरपूर झाले वरून. तर या साईडनं आपलं पालू सेट बी आलं आहे बघा आज. तर त्यांचं गणपतीचं काय नियोजन चालू आहे तुमचं?
गणपतीचं पैशात नियोजन चालू आहे. नवीन साऊंड आणलंय.
साऊंड नवीन आणलंय का?
हा हा.
केवढ्याला आणलंय?
2000ला.
2000मध्ये?
हा.
केवढा, छोटा आहे का मोठा आहे?
छोटा आहे एवढा.
हो का? तर नवीनच खरेदी केलं का?
हा.
हां हां हां. तर मित्रांनो आमच्या पालू शेटने नवीनच खरेदी केलं आहे बघा. आणि पालू शेट गणपती मंडळाचा अध्यक्ष आहे आमचं, कोणत्याही गोष्टीमध्ये अग्रेसर राहते मित्रांनो, ऐक नाही पालू शेट?
हा हा.
तर पंगत कशाची आपली?
पंगत नाही यावर्षी.
कसं काय इकडं सार्वजनिक बसवली ना?
हा, इकडे मोठी बसली ना.
हां हां हां. इकडं सार्वजनिक गणपती बसवली मित्रांनो आम्ही आपल्या मंदिरामध्ये. तर हे काय पोरं पोरं समजा आपले युवराज सिंग आहेत त्याच्यामध्ये. किती पोरं आहेत?
12-11.
11-12 पोरं आहेत. हां, 11-12 पोरामध्येच गणपती सार्वजनिक केले मित्रांनो. तर हे एक त्यांचं छंद आहे समजा. तर एक गणपती बसवली नाही तर अख्खा गावाचं एकच गणपती आपल्या मंदिरावर नाही का?
हा, आणि एक जाधव कंपनीचा आहे
हां हां, जाधव कंपनीकडे आहेत त्यांचं.
आणि एक माग राठोड कंपनीचा एक.
हां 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 हां, तर आहेत पण मेन गणपती आपली हीच ना?
हा, मोठी गणपती मेन.
हा, मोठी गणपती पुढची आहे. तर बघा मित्रांनो, ह्या साईडनं आभाळ पाऊसही चालू झाले मित्रांनो. त्या घराच्या त्या साईडनं मित्रांनो जवळच पाऊस आले बघा. तर पालू सेठ आपल्या सबस्क्रायबरला काय सांगतात?
मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा आणि फॉलो करा यूट्यूबवर. तर आज पाणीचं वातावरण झालंय,
ठीक आहे, ठीक आहे. हां, पाणी झालं आहे वातावरण ह्या साईडनं. हे बघा, वाराही सुटलं आहे भरपूर. तर आपलं ह्याचं झाडं डाळिंबचं झाड आहे मित्रांनो. तर डाळिंब लागलं होतं, आपण त्या दिवशी तोडलं होतं त्याला, पण आता काय छोटाले आहेत जरा. तर मित्रांनो, तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या शेतकरी ब्लॉगला सपोर्ट भेटेल मित्रांनो. आज आपण मिनी ब्लॉगच काढणार आहे मित्रांनो, कारण की मी आज बाहेर गेलोच नाही मित्रांनो, रानामध्ये गेलोच नाही, कारण की सकाळून थोडं थोडं पाणी चालू होतं, त्याच्यामुळे जरा घरीच होतो. तर आत्ता पाणी फटकलं आहे, पण ह्या साईडनं अजून पाणी
यायची संभावना.
हा येणारच आहे बहुतेक. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.